महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्दा पुन्हा पेटलाय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या निर्णयानंतर आता बंजारा आणि धनगर समाजानेही आरक्षणासाठी रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिलाय. याच पार्श्वभूमीवर yavatmalमध्ये आदिवासी समाजाकडून तीव्र प्रतिक्रिया उमटली आहे. आदिवासी बचाव आरक्षण कृती समितीच्या वतीने सकल आदिवासी समाजाचा जनआक्रोश क्रांती महामोर्चा काढण्यात आला. शहरातील महत्त्वाच्या मार्गांवरून निघालेल्या या मोर्चात हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झाले. आमचे आरक्षण आमचं राहू द्या, आदिवासींचा हक्क हिरावला तर आंदोलन पेटेल अशा घोषणा देत आंदोलकांनी प्रशासनाला इशारा दिला की समाजाच्या मागण्या जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत, मुख्यमंत्री आणि राज्य सरकारकडे सादर करण्यात आल्या. या मोर्चात अनेक सामाजिक संघटना, महिला, तरुण, विद्यार्थी आणि नेते मंडळी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चा पूर्णपणे शांततेने पार पडला असला तरी आदिवासी समाजाचा रोष स्पष्टपणे दिसून आला. मोर्चात सहभागी नेत्यांनी सांगितले की जर सरकारने आदिवासी आरक्षणावर गदा आणण्याचा प्रयत्न केला तर राज्यभरात मोठं आंदोलन उभारलं जाईल. समाजाच्या अस्तित्व आणि हक्काच्या रक्षणासाठी हा लढा सुरूच राहणार आहे असा निर्धारही यावेळी व्यक्त करण्यात आला.